मंडळी, सर्वात मोठं पाप जर कुठलं असेल तर ते म्हणजे स्त्रीभ्रूण हत्या. आणि हे प्रकरण बीड जिल्ह्यामध्ये काही काळ चांगलं गाजलं होतं आणि याच्यामध्ये काही डॉक्टरांचं नाव समोर आलं होतं, तर त्यांच्यावरती कारवाई झाली. पण आता तेच प्रकरण वारंवार सुरेश धस यांनी बाहेर काढलं आहे का, याच्यामध्ये कुठले अधिकारी आहेत, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी सोनल आणि तुम्ही पाहत आहात लोकसंग्रह. मंडळी, तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला Subscribe करून व्हिडिओ shear करायला विसरू नका. मंडळी, आपण खरोखरच महाराष्ट्रात राहतोय की पाकिस्तानमध्ये राहतोय की अफगाणिस्तानमध्ये राहतोय याचीच लाज वाटायला लागली. गर्भपात करून त्या छोट्या मुलींचे तुकडे हे कुत्र्याला खायला टाकले. मंडळी, ही खूप लाजिरवाणी गोष्ट आहे. मंडळी, कुत्र्याला खायला जर एका लहान मुलीचे अवयव टाकले असतील तर ही लाजिरवाणी गोष्ट आहे. हा एखाद्या राजकीय नेत्यांचा पाठबळ असल्याशिवाय असले अधिकारी, डॉक्टर असल्या थराला जाऊ शकत नाहीत. मंडळी, भास्कर केंद्रे नावाचा पोलीस अधिकारी या प्रकरणामध्ये आहे असं सुरेश धस यांनी सांगितलं आहे. ते म्हणतात केंद्रे अधिकारी जो आहे गर्भपाताच्या ह्याच्यामध्ये देखील आहे, खोट्या पैसे छापायच्या मशीन वगैरे जे काय आहे त्याच्यामध्ये देखील हा भास्कर केंद्रे आहे. म्हणजे हा भास्कर केंद्रे नावाचा अधिकारी 15 वर्षापासून बीड जिल्ह्यामध्ये आहे म्हटल्यावर त्या परळीमध्येच अशा घटना का होत्यात? म्हणजे असे जे अधिकारी आहेत ते वारंवार यांचं नाव समोर येत आहे की जे म्हणजे ह्यांचे इतिहास सध्या महाराष्ट्र बघत आहे की हे कुठल्या थराला गेलेले आहेत अधिकारी. आणि काही मंडळी म्हणतात बीड जिल्ह्याला बदनाम करू नका, परळीला बदनाम करू नका. मग लहान मुलींचे तुकडे जर कुत्र्यांना खायला टाकत असेल तर मंडळी तुम्ही विचार करा, मग बदनामी होणार नाही तर काय होणार आहे? तुम्ही एकदा सुरेश धस यांचं ते वाक्य आहे का ते काय म्हणतात?
15 JCB आणि तिथला मटका किंग जो आहे हा भास्कर केंद्रे किती म्हणजे भारी आहे, भारी. ते तुम्हाला 13 वर्ष 15 वर्ष झालं तो परळी तालुक्यातच राहतो. कसं काय राहतो तो, कशासाठी राहतो तो? करुणा मुंडेच्या ह्याच्यात हे टाकणारा हाच भास्कर केंद्रे.
अरे बघत राहा, बघत राहा, बघत राहा.
हा भास्कर केंद्रे आणि बऱ्याच लफड्यात आहे. भास्कर केंद्रेला म्हणा तू लय पुढचं सांगू नको, मागचं जे बऱ्याचशा प्रकरणात तू भास्कर केंद्रेचं नाव माझ्याकडे आलंय. खोट्या नोटामध्ये सुद्धा भास्कर केंद्रे आहे. ते काय सांगायला, खोट्या नोटा सुद्धा परळीमध्ये पुणे तिथे काय पुणे तसं परळी तिथे काहीच कमी नाहीये, सगळे जे माग फार डेंजर डेंजर प्रकरण झालं ना, ते डॉक्टर मुंडेंचं ते गर्भाचे लचके कुत्र्याला टाकायचे, त्याच्यात कोण होतं? भास्कर केंद्रेच होता तपास अधिकारी. हे ते अरे गर्भपात केलेले, गर्भपात कुत्र्याला खाऊ घालण्यापर्यंत हिंमत गेलते का नाही? PCPNDTच्या ऍक्ट नंतर दाखल झाले. अगोदर डॉक्टर मुंडेला जन्मठेप झाले का नाही? मग त्या प्रकरणाचा तपास करण्याला त्यात सस्पेंड झालेला भास्कर केंद्रेचे ना.
भास्कर केंद्रे काय संत तुकाराम आहे काय? सांगायला लागला माझ्याकडं हे नाही ते नाही. होऊन जाऊ द्या ना तपासणी, यांच्याकडं किती पैसे आहेत ते. हे जे भास्कर केंद्रे, सचिन सानप यांच्या जरा प्रॉपर्ट्या तपासा म्हणा.
तर मंडळी तुम्ही विचार करा, जर असे अधिकारी असतील तर स्त्रीभ्रूण हत्या काय कुठलाही प्रकार होऊ शकतो, कारण यांच्या डोक्यावरती राजकीय पुढाऱ्यांचा हात असू शकतो आणि ज्यांनी काही अशा लहान मुलींचे तुकडे हे कुत्र्याला खायला टाकले असतील तर मंडळी खूप लाजिरवाणी गोष्ट आहे. जे प्रकरण काय आहे आम्ही तुम्हाला सांगितलं, पण सुरेश धस हे काय थांबायचं नाव घेत नाहीत. अशा व्यक्तींना खरोखरच सपोर्ट केला पाहिजे मंडळी. जे महाराष्ट्राला नेत्याची गरज आहे त्याला सपोर्ट करा, जो नेता चुकतोय त्याच्या विरोधात नक्की आवाज उठा. मंडळी तुमची यावरती प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि हो चॅनलला Subscribe करून व्हिडिओ shear करायला विसरू नका.